अरे बापरे प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये आज काय तमाशा रंगला आहे विचारू नका. तर सुरुवातीला आपण बघतोय या सायलीला म्हणतात की चल सायली चहा घे. सायली काही चहा घेत नसते तेव्हा यस कल्पनाताई तिचा हात धरून टेबलजवळ बसवतात आणि म्हणतात कामं होत राहतील ग सायली, बस बरं आधी चहा घेऊन टाक. विमल म्हणते बरंच झालं ताई तुम्ही त्यांना ओरडलात, मी किती वेळेला सांगते त्यांना मी आहे, मी काम करेल म्हणून. तेवढ्यात या पूर्णाजी ओरडत येतात, ए मुली किती दिवस माझ्या घराला असा विळखा घालून बसणार आहे, निघ इथून निघ. आता या सायलीला कळेना, कल्पनाताईंना कळेना असं काय काय झालं अचानक. सायली म्हणते मी काय केलंय पूर्णाजी? पूर्णाजी म्हणतात मला ज्याची भीती होती ना तू तेच केलंयस, या घरात आल्यापासून जे करायला नको होतं ना तेच केलंयस तू, या घरातल्या संस्कारांना सुरुंग लावायला निघालीस तू, पण मी जिवंत असेपर्यंत मी हे होऊ देणार नाही, आताच्या आता निघ म्हटलं ना, निघ आता. आता कल्पनाताई म्हणतात अहो पूर्णाई, अहो एवढं कसला राग आलाय तुम्हाला? पूर्णाजी म्हणतात जो काही चांगुलपणा ही करते ना त्याला फसतेस तू कल्पना, मी नाही फसणार, हिने नीचपणाची खूप खालची पातळी गाठली आहे. कल्पनाताई म्हणतात अहो पण काय केलंय सायलीने ते तर सांगा. मग आता पूर्णाजी म्हणतात हिच्याच तोंडून ऐक ना काय केलंय हिने ते. ए मुली तू या घरात कशाला आली आहे ते सांग आणि काय हेतू आहे तुझा. सायली म्हणते म्हणजे? आता पूर्णाजी म्हणतात वा वा काय भोळेपणाचा आवडतेस ग तू, नाही नाही तुझ्यासारखी निर्ढावलेली मुलगी अशी बदणार नाही, थांब आता तुझ्याकडून वदवूनच घेते तुझा काय गुन्हा आहे ते. आता पूर्णाजी सायलीचा हात धरून देवघरासमोर असं तिला फेकतात, म्हणजे असं लोटतात. सायली म्हणते अहो पूर्णाजी मी काहीही केलेलं नाहीये. विमल म्हणते अहो पूर्णाई तुम्ही जरा शांत व्हा नाहीतर तुम्हालाच त्रास होईल. आता या कल्पनाताई पण म्हणतात अहो काय झालंय पूर्णाई सांगा ना. अस्मितामध्ये बोलते आणि म्हणते जे काय सांगायचं ना ते आता सायलीच सांगेल. हां कल्पनाताई म्हणतात तू गप्पा बस ग अस्मिता, ही आग तूच लावलेली असणार आहे. आता पूर्णाजी म्हणतात कोणी काहीही केलेलं नाहीये, ही जी तुझी मुलगी तुला सून वाटते ना कल्पना, तीच हे घर उद्ध्वस्त करायला निघाली आहे. कल्पनाताई म्हणतात सून वाटते म्हणजे काय म्हणायचंय पूर्णाई तुम्हाला? पूर्णाई आता सायलीलाच बोलतात, सायली तुझ्यात इतर कितीही दोष असले तरी तुझी देवावर मनापासून श्रद्धा आहे हे मी बघितलंय. तेव्हा सायली म्हणते हो पूर्णाजी माझा मनापासून विश्वास आहे देवावर, पण हे सगळं काय चाललंय ते मला काहीही कळत नाहीये. पूर्णाजी म्हणतात माझ्यासमोर आमच्या सगळ्यांसमोर या दिव्यावर हात ठेव आणि शपथ घेऊन सांग की तुझं लग्न खरं आहे ते. आता कल्पनाताई म्हणतात अहो पूर्णाई तुम्ही हे सगळं करायला का सांगताय? आता अस्मिताचे डोळे चांगलेच दिपलेत, तिला मज्जा येते ना हा तमाशा बघून, आणि प्रियाचे सुद्धा. आता या कल्पनाताई म्हणतात अहो पूर्णाई काय चाललंय तुमचं हे सगळं, काही सांगाल का तुम्ही मला? पूर्णाजी म्हणतात सायली ऐकायला नाही आलं का तुला, तुझं लग्न खरं आहे का खोटं? माझ्या नातवासोबत तू लग्न खरं केलंयस का खोटं केलंयस? घे म्हणलं ना शपथ. आता मोठ्याने ओरडतात त्या, घे शपथ. <laughs> सायली बिचारी घाबरून गेली आहे नेमकं काय चाललंय. आता इकडे ना प्रेक्षकांनो या चैतन्याला बिचाऱ्याला काही खोटं वागता येईना, त्या साक्षीने आणली आहे कॉफी याच्यासाठी. चैतन्य म्हणतो अगं thank you हं, मला जेवण झाल्यावर कॉफी हवीच होती, पण मला असं वाटलं तुला त्रास कशाला द्यावा.
मग साक्षी म्हणते, बापरे त्रास, तू खूपच फॉर्मल बोलायला लागलायस रे चैतन्य. चैतन्य म्हणतो, अगं नाही त्रास म्हणजे तसं नाही. साक्षी म्हणते, अरे त्रास कसला त्यात, तसंही तू आता काही गोष्टी हक्काने सांगू शकतो मला. ॲडव्होकेट चैतन्य गडकरी, तुम्हाला विसर पडलाय का आपला साखरपुडा झालाय ते? आता हा चैतन्य अंगठी बघतो आणि म्हणतो, अगं विसर कसा पडेल मला, लग्न कुठे झालंय आपलं? मग आता साक्षी म्हणते, लग्न तर होईलच रे, आधी एंगेजमेंट सेलिब्रेट करूयात ना. असं म्हणून ती त्याच्या जवळ जात असते तेव्हा हा पटकन उठतो आणि म्हणतो, अगं अगं साक्षी, कॉफी सांडली असती ना आता. साक्षी आता त्याच्या जवळ येते आणि म्हणते, काय रे चैतन्य, काय झालं, तुझा मूड नाही आहे का? मग चैतन्य म्हणतो, नाही गं साक्षी, तसं काही नाही आहे, थोडासा थकलोय आज म्हणून जरा म्हणजे आलोच मी, कॉफी एन्जॉय करून आलोच. असं म्हणून आता हा निघून गेलाय. पण आता साक्षीला डाऊट येतोय ना, ती विचार करते हा इडियट असा दूर दूर का राहतोय, डाऊट येतोय मला, काही झालं असेल का? आता पुन्हा एकदा सायली आणि पूर्णाजीचा सीन दाखवलाय. सायली त्या दिव्यावर हात ठेवते आणि म्हणते, मी शपथ घेतेय देवाच्या साक्षीने, आम्ही अग्निभोवती फेरे घेऊन विधिवत लग्न केलेत, आमचं लग्न खरंय. आता हे सगळं ती बोलत असताना अर्जुन तिथे आलाय. आता त्यांनी काय ट्विस्ट दाखवलाय तो बघा प्रेक्षकांनो, म्हणजे तो माझ्या तर काही पचनी नाही पडलाय. अर्जुनने हे सगळं ऐकलंय, म्हणजे सायलीने जी काही शपथ घेतली आहे ती ऐकली आहे त्याने आणि त्याला कळे ना की नेमकं इथे काय चाललंय. तर आता ह्या पूर्णाजी म्हणतात, सायली तू शब्दांचे खेळ करतेस पण तू अशी निसटून नाही जाऊ शकणार. आता अशी शपथ घे की तुझं माझ्या नातवावर मनापासून प्रेम आहे. आता मात्र प्रिया मनात विचार करते, म्हातारी कसली सॉलिड आहे. अर्जुन सायलीचं लग्न टेक्निकली खरं असलं तरी सायलीने हे लग्न प्रेमासाठी नाही केलेलं आणि सायलीमध्ये हिंमतच नाहीये देवासमोर खोटं बोलायची. सॉलिड आहे हा म्हातारी. कल्पनाताई म्हणतात, अहो पूर्णाई तुम्ही असं का करताय, अर्जुन सायलीचे एकमेकांवर किती प्रेम आहे हे रोज आपण बघतो ना. विमल म्हणते, हो पूर्णाई, मी तर असं जोडपं बघितलंच नाही की त्यांचं एकमेकांवर किती प्रेम आहे. अर्जुनला अजून पण कळेना प्रेक्षकांनो की नेमकं हे काय चाललंय. मग पूर्णाजी किती स्मार्ट आहेत ना हे आज आपल्याला कळेल. पूर्णाजी म्हणतात, प्रेम खोटं असलं ना की त्याचं प्रदर्शन वारंवार आणि जास्ती केलं जातं. आता सायली घाबरते. पूर्णाजी म्हणतात, खरं तर हे आपल्याला आधीच लक्षात यायला हवं. आता कल्पनाताई काही बोलणार तेवढ्यात या म्हणतात, थांब जरा कल्पना, ही मुलगी काय करते हे मला बघायचं आहे. काय ग सायली, तुझ्या प्रेमाची तू शपथ घेतीयस ना? प्रेक्षकांनो बाकी काही असो की नसो पण पूर्णाजीच्या या वागणुकीवरनं हे कळतं की मागची पिढी किती स्मार्ट आहे. पूर्णाजीने बरोबर पकडलंय सायलीला. आता अर्जुन विचार करतो, अरे बाप रे, मिसेस सायली आता काही खोटी शपथ घेणार नाही, म्हणजे आता आम्ही बरोबर पकडले जाऊ. आता इथपर्यंत अर्जुनला कळलंय बरं का, तरीसुद्धा बघा आता पुढे काय होतं. अर्जुन आता तिथूनच ओरडतो, काय चाललंय पूर्णाजी हे सगळं इथे? आणि आता तो पूर्णाजीच्या जवळ जाऊन म्हणतो, अगं पूर्णाजी, हे काय चालू आहे सगळं? तू अशी वियर्ड शपथ का घ्यायला लावतेस सायलीला? मग पूर्णाजी त्याच्यावर ओरडतात आणि म्हणतात, अर्जुन तू मध्ये पडू नकोस, मला तुझ्या बायकोकडनं खरं खरं काय ते ऐकून घ्यायचं आहे. अर्जुन पुढे येऊन म्हणतो, आम्हाला आमचं प्रेम प्रूफ वगैरे करायची काही गरज नाही आहे पूर्णाजी. मग लगेच ही अस्मिता मनात विचार करते, कशाला आला आहे अर्जुनमध्ये, याला मध्ये पडून बायकोला वाचवायची काही गरज आहे का सध्या? आता हा अर्जुन सायलीचा हात धरतो आणि म्हणतो, चल सायली इथून. मग आता पूर्णाजी म्हणत असतात, थांब अर्जुन. अर्जुन म्हणतो, सायली कुठलीही शपथ घेणार नाही जबरदस्ती पूर्णाई, म्हणजे सॉरी पूर्णाजी. मग आता ही सायली अर्जुनचा हात सोडते आणि म्हणते, जबरदस्ती नाही, मला पूर्णाजीचं मन राखायलाच हवं. आता अर्जुन घाबरून जातो, तो डोळ्याने खुणवत असतो सायलीला आणि विचार करत असतो, अरे यांना माझ्या प्रेमाचा डाऊट तर नाही ना आला, या सगळं खरोखर सांगताय की काय सगळ्यांना आता. <laughs> आता इथे ना प्रेक्षकांनो त्यांनी जवळजवळ दहा एक मिनटं टाइमपास करून घेतलाय. म्हणजे आता शपथ घेईपर्यंत सायलीला सगळं फ्लॅशबॅक आठवलाय, कसं अर्जुनशी लग्न केलं, कसं अर्जुनने काळजी घेतली, म्हणजे हे सगळं पटपट पटपट दाखवलंय त्यांनी, गुढीपाडवा सुद्धा दाखवून टाकला. तर आता सायली मॅडमने ह्या आणि इतर सगळ्या सारासार गोष्टींचा विचार करून शपथ घेतली आहे देवीपुढे. खूप वेळ सस्पेन्स क्रिएट केला आहे, सगळे एकमेकांच्या तोंडाकडे बघताय, सायलीने हात ठेवलाय दिव्यावर, हे दाखवलंय, अंबाबाईचा चेहरा दाखवलाय. मग आता ही सायली शपथ घेते, शपथ घेऊन सांगते, माझं ह्यांच्यावर खूप मनापासून प्रेम आहे आणि आयुष्यभर राहील. आता हे ऐकल्यावर पण आपल्या अर्जुनचे इंडिकेटर लागायला हवे ना. आता ही प्रिया मात्र घाबरते आणि ती विचार करते, नाही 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 नाही, सायलीने खोटी शपथ कशी काय घेतली, अरे देवा हे कसं काय झालं. आता सायली विचार करते, मला पूर्णाजीसाठी फक्त हो मी शपथ घेते असं बोलायला हवं होतं, पण मी हे सगळं कशी काय बोलून बसले. म्हणजे सायलीच सायलीला कळे ना की तिने हे काय केलं. आणि आता अर्जुन गालातल्या गालात हसतोय, म्हणजे त्याला इथपर्यंत कळालंय की बहुतेक सायलीचं आपल्यावर प्रेम आहे, म्हणजे बहुतेकच हं. आणि आता बऱ्याच वेळ हे सगळे एकमेकांच्या तोंडाकडे बघत बसलेत. आता मध्येच इथे त्यांनी रविराज आणि या नागराजचं सीन दाखवलाय. नागराज मनात विचार करतो, जोपर्यंत दादाची प्रॉपर्टी मला मिळत नाही ना तोपर्यंत मला या दादाकडे अशी भीकच मागावं लागणार आहे. नागराज रविराजला म्हणतो, दादा मला थोडे म्हणजे मला पन्नास हजार रुपये हवे होते. मग लगेच रविराज म्हणतात, त्या महिपत शिखरेकडे जाऊन माग ना. नागराज म्हणतो, दादा माझी मोठी चूक झाली आहे रे, मी याच्यानंतर महिपतला नाही भेटणार, मला सध्याची सध्या गरज आहे रे, म्हणजे मला पैसे हवेत, आता त्यासाठी तरी राग सोड ना. म्हणजे किती स्पष्ट बोलतोय हा, यावरूनच कळतं ना की हा किती स्वार्थी आहे. मग आता रविराज म्हणतात, तुला कशासाठी हवेत पैसे? मग नागराज म्हणतो, दादा अरे तू याआधी कधीच मला असा प्रश्न विचारला नाही. अच्छा म्हणजे तन्वीनं माझ्या विरोधात तुझे कान भरलेत म्हणून तो अविश्वास दाखवतोयस ना माझ्यावर, आणि म्हणून तू हे सगळं. आता लगेच रविराज चिडतात आणि म्हणतात, माझ्या मुलीला यात ओढायचं काम नाही आहे, तिने मला काहीही सांगितलेलं नाही आहे, हे जे काही घडतंय ना हे तुझ्या वागण्यामुळे घडतंय. आता याची शिक्षा म्हणून इथून पुढे तुला माझ्याकडनं खोटी कवडी पण मिळणार नाही आहे. आता नागराज लगेच जात असतो तिथून. मग रविराज म्हणतात, दार लावून घे जाताना. नागराज आता असा रागाने बघतोय रविराजांकडे. पण आता इथून पुढे मजा आली हा प्रेक्षकांनो. ही पूर्णाजी ओरडते तन्वीवर आणि म्हणते, त्या खूप ओरडतात आता तन्वीवर आणि अस्मितावर. आता त्या म्हणतात की काय गं, तुम्ही दोघींनी मला खोटी माहिती सांगितली आणि मी त्या सायलीला जाब विचारायला गेले. लगेच प्रिया म्हणते अगं नाही गं पूर्णाजी, त्यात चुकीचं काहीही नव्हतं, अगं मी तुझी शपथ घेऊन सांगते, हे बघ अशा बाबतीत चैतन्य कशाला खोटं सांगेल. पूर्णाजीचा सायलीवर जास्ती विश्वास आहे. त्या म्हणतात सायली देवाची खोटी शपथ घेणारच नाही, ती अशी का करेल. अस्मिता म्हणते अरे मला तर कळतच नाहीये हे नेमकं काय चाललंय, चैतन्याचं काही कन्फ्युजन झालं असेल का. आता पूर्णाजी म्हणतात मला असं वाटतं चैतन्याने काहीतरी वेगळं सांगितलं असेल आणि तन्वीला काहीतरी वेगळंच वाटलं असेल. मी ना तन्वी उगाचच तुझ्यावर विश्वास ठेवला बघ, मी घरात विषय काढायच्या आधीच मी चैतन्याला खात्री करून घ्यायला हवी होती. आता त्यांनी लगेच चैतन्याला फोन केलाय क्रॉस चेक करायला. आणि आता या चैतन्याने खरं तर पहिला प्रश्न हा विचारायला पाहिजे होता की पूर्णाजी मी हे सांगितलेलं नाहीये, पण आता हा फोन उचलून म्हणतो पूर्णाजी एवढ्या रात्री कसं काय फोन केलास तू. आता लगेच पूर्णाजी डायरेक्ट विचारतात काय रे चैतन्य, तू तन्वीला सांगितलंस का अर्जुन सायलीचं लग्न खोटं आहे म्हणून? पूर्णाजी म्हणतात काय रे, त्यांनी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलंय असं ऐकलंय आम्ही. मग आता लगेच चैतन्य विचार करतो मनात, ओ नो, मी केवढी मोठी माती खाऊन बसलोय, मी साक्षीला कसं सांगितलं हे सगळं, आता कसं निस्तरू. मग पूर्णाजी म्हणतात चैतन्य मी काय विचारते तुला. आता चैतन्य म्हणतो काय काय कॉन्ट्रॅक्ट मॅरेज, अगं नाही नाही पूर्णाजी असं कसं कशाला सांगेल मी, अगं सायली अर्जुनचं लग्न शंभर टक्के, अगं सायली आमच्या ऑफिसमध्ये कामाला होती तेव्हा ते दोघंही एकमेकांच्या प्रेमात पडले हे मी स्वतः प्रत्यक्ष बघितलंय आणि माझ्यासमोर विधिवत लग्न लावलंय त्यांचं गुरुजींनी, त्यांचं लग्न खोटं कसं असेल, शंभर टक्के खरं आहे त्यांचं लग्न. पूर्णाजी म्हणतात तू खरं बोलतोयस ना चैतन्य? चैतन्य म्हणतो अगं पूर्णाजी तुझा माझ्यावर नाही का गं विश्वास? मग पूर्णाजी म्हणतात हो रे विश्वास आहे, बरं चल मी तुझ्याशी नंतर बोलते हां. आता इकडे अर्जुन गडबड गडबड त्या सायलीला रूममध्ये घेऊन आलाय आणि म्हणतो बसा बसा खाली बसा, आणि दार लावून घेतो बेडरूमचं आणि सायलीला म्हणतो अहो हे तुम्ही काय केलं खाली, अहो म्हणजे काय चाललंय काय होतं हे खाली सगळं, नाही म्हणजे तुम्ही जे काही बोलत होता ते तुमचं तुम्हाला कळत होतं ना. सायली आता अशी उठून उभी राहते घाबरून. आणि आता अर्जुनने काय प्रश्न विचारला सायलीला की सांगा ना मला मिसेस सायली, अहो पूर्णाजीने सडनली तुम्हाला हा प्रश्न का विचारला आणि तुम्ही देवासमोर अशी खोटी शपथ का घेतली? अहो म्हणजे हे सगळं होणं म्हणजे अशक्यच होतं, नाही म्हणजे तुम्ही असं का म्हणालात की आपलं लग्न खरं आहे म्हणून? सायली म्हणते मग ते तर खरंच आहे ना लग्न, नाही म्हणजे तुम्हीच तर म्हणाला होतात ना मला की कोणी प्रश्न विचारला संशय घेतला म्हणून तर आपण देवळासमोर खरं खरं लग्न केलंय ना. मग अर्जुन म्हणतो हो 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 ते बरोबर आहे तुमचं, पण त्यानंतर तुम्ही जे बोललात ना ते काय म्हणालात तुम्ही? आता त्या प्रश्नाचं उत्तर सायली देणार तेवढ्यात त्यांनी आपला हा आजचा एपिसोड पूर्ण केला आहे. पण प्रेक्षकांनो आवडला ना तुम्हाला मी दिलेला रिव्ह्यू, मग लाईक करा. पण आता खरा ट्विस्ट पुढे आलाय, म्हणजे बघा एवढा स्मार्ट अर्जुन तो चैतन्य फोन करून विचारतो, म्हणजे उद्या दाखवणार आहेत ते, अरे चैतन्य, अरे पूर्णाजीने असं का केलं कळलंच नाही मला. म्हणजे पूर्णाजीने मिसेस सायलींना देवासमोर शपथ घ्यायला लावली, आमचं लग्न खरं आहे का, म्हणजे माझं प्रेम आहे का, तिचं प्रेम आहे का माझ्यावर, असं का वागत होती पूर्णाजी. आता इकडे कल्पनाताईंना पण शंका आली आहे. त्या म्हणतात असं का केलं पूर्णाईने, त्यांनी थेट अर्जुन आणि सायलीच्या प्रेमावर का शंका घेतली. मग अस्मिता म्हणते अगं मम्मा, त्या दोघांच्या प्रेमाच्या देखाव्याला तू फसली असेल, पूर्णाजी नाही फसणार. म्हणजे हिचं असं म्हणणं आहे की कल्पनाताईपेक्षा पूर्णाजी स्मार्ट आहे. सायली आता घाबरून जाते, पण अर्जुनला अजून कळलंच नाहीये त्यांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं सत्य पूर्णाजीला कळलं म्हणून. म्हणजे हे कसं काय डायजेस्ट होईल प्रेक्षकांनो, खरं सांगा मला. हे थोडंसं जरा विचित्र वाटलं. बाकी पूर्ण एपिसोड धमाल होता. आणि चैतन्याने असंही सांगितलं असतं तर चाललं असतं की माझं आणि तन्वीचं काहीच बोलणं झालं नाही, त्याने कुठे खरं खरं तन्वीला सांगितलंय, त्याने तर साक्षीला सांगितलंय ना. असो, काही गोष्टी या गौड बंगाल आहेत, पण या चैतन्यावर साक्षीला नक्की संशय येणार, कारण तो जरा वियर्ड वागतोय ना तिच्याशी, आणि त्याचं वागणं हे साक्षी नक्की नोटीस करणार. आणि आता ते कुसुमची एंट्री दाखवणार आहे. मे बी या लग्नाचं खरं खोटं करायला कल्पनाताई कुसुमला बोलावून घेतील. आणि प्रेक्षकांनो, अर्जुनला एवढ्या शपथेचा तमाशा झाला तरी काही कळलं नाही, ये बात कुछ हजम नाही हुई. आणि हो प्रेक्षकांनो, तुम्हाला काय वाटतं मला तुमच्या कमेंट्स आवर्जून कळवा, आणि प्लीज प्लीज माझ्या रिव्ह्यूला लाईक करायला आणि एफर्ट म्हणून चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हं, धन्यवाद.